भाजपने आपल्या पहिल्या 20 जणांच्या यादीत 13 खासदारांना पुन्हा तिकीट दिलं, ज्यामध्ये माढ्याचे खासदार रणजित नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांमधून प्रचंड विरोध करण्यात आला. धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारीसाठी आजही समर्थक आक्रमक आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांकडे आली आणि रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हेच इथले उमेदवार असणार हे जवळपास फिक्स झालं होतं. मात्र जानकरांनी आपल्या राजकारणाला साजेशी भूमिका घेत आधी आपलं महत्त्व वाढवून घेतलं आणि ऐनवेळी पलटी मारत ते महायुतीत सहभागी झाले. पण आता एकीकडे माढ्यातून भाजपचा उमेदवार फायनल झालेला असल्याने माढ्यात नव्याने विचार करण्याची पाळी असं जयंत पाटलांनी म्हटलंय. तर मग शरद पवार आता काय करणार? माढ्यातून शरद पवारांचा उमेदवार कोण असणार जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा माढ्यात नक्की काय चालू आहे ते समजून घेऊयात. आधीचा पंढरपूर लोकसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यानंतर माढा लोकसभा हा मतदारसंघ 2009च्या पुनर्रचनेत अस्तित्वात आला. 2009ला शरद पवार, 2014ला vijaysinh mohite patil खासदार झाले आणि माढा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला. पण 2019ला बरेच राजकीय भूकंप घडले. राष्ट्रवादीतल्या नेत्यांची मोठी फळी भाजपमध्ये आली. तर मग माढ्यावर भाजपचा झेंडा फडकला आणि रणजितसिंह निंबाळकर खासदार झाले. पण 2024ला परिस्थिती बदलली. महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर माढ्याच्या जागेवर भाजपकडूनच दावा सांगणाऱ्या मोहिते पाटील बंड करतील, ते अगदी भाजप उमेदवार बदलेल अशा चर्चा चालू झाल्या. पण आपली उमेदवारी निश्चित असून महायुतीच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रचाराचा नारळ फडणवीसांच्या हस्ते माढा लोकसभेतील माळशिरस येथे फुटणार असल्याचं वक्तव्य करत निंबाळकरांनी आपल्या उमेदवारीत कोणताही बदल होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे इथून भाजपकडून निंबाळकरच उमेदवार असतील हे निश्चित आहे. पण या सगळ्यात मुद्दा राहतो तो पवारांचा. जागा वाटपात पवारांकडे आलेल्या जागेवर रासपा अध्यक्ष महादेव जानकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित होती. महादेव जानकरांनी पवारांच्या भेटीगाठी घेत याविषयी संकेत देखील दिले होते. मात्र अचानक पवारांचा हात सोडत ते महायुतीत गेलेत. त्यामुळे आता पुन्हा उमेदवारांची चाचपणी करायला शरद पवार गटाने सुरुवात केली. पण पवारांकडे पर्याय काय आहेत आणि कोणाला उमेदवारी मिळू शकते? तर शरद पवारांकडे अर्थात पहिला पर्याय आहे तो धैर्यशील मोहिते पाटलांचा. रणजित निंबाळकरांना उमेदवारी मिळाल्याने नाराज झालेले मोहिते पाटील घराणं बंडाच्या तयारीत आहेत अशा चर्चा माढ्यात सुरू आहेत. मोहिते पाटील समर्थक सध्या हातात तुतारी घ्या अशी मागणी धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे करतायत. धैर्यशील मोहिते पाटलांनी देखील मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. पण या सगळ्यात रणजितसिंह मोहिते पाटील आणि devendra fadnavis यांची बैठक झालेली असल्याने मोहिते पाटील माढ्यातून माघार घेतील अशा देखील चर्चा आहेत. मुख्य म्हणजे मोहिते पाटलांपैकी कोणीही आतापर्यंत शरद पवार गटाकडून किंवा मविआकडून निवडणूक लढवण्याविषयी भाष्य केलेलं नाहीये. सातत्याने धैर्यशील मोहिते पाटील हे आपण निवडणूक लढवली तर ती भाजपकडूनच, पक्ष आपल्याला न्याय देईल अशी वक्तव्य करताना दिसत आहेत. त्यातही शरद पवार आणि मोहिते पाटील हे इतकी वर्ष एकाच पक्षात असले तरी त्यांचं राजकारण हे कायम एकमेकांना शहकटशहाचं राहिले. शरद पवार आणि अजित पवारांनी माढ्यामध्ये मोहिते पाटील विरोधकांना आजवर बळ देण्याचं काम केलंय. त्यामुळे संस्थात्मक राजकारणाचा पाया असलेलं मोहिते पाटील घराणं सद्यस्थितीला भाजपची साथ सोडून शरद पवार गटाकडून तुतारी चिन्हावर धैर्यशील मोहितेंना उभं करेल याची शक्यता खूपच कमी असं म्हणता येत आहे.
पण माढ्यातल्या काही पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या लोकसभा लढण्यावरून मोहिते पाटील घराण्यातच फूट पडले. त्यामुळे एक गट बंडाचं निशाण घेणार की मोहिते पाटील घराणं एकत्रितपणे भाजपच्या उमेदवाराचं काम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशावेळी पवारांपुढे पर्याय येतो तो रामराजे किंवा त्यांचे बंधू sanjivraje nimbalkar यांचा. महायुतीने रणजित निंबाळकरांची उमेदवारी बदलावी, नाहीतर त्यांना कमी मतदान झालं तर आम्ही त्याला जबाबदार असणार नाही, हे वक्तव्य आहे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांचं. माढा लोकसभेची जागा महायुतीतून अजित पवार गटाकडे घेण्यासाठी रामराजे आग्रही होते, पण ही जागा पुन्हा भाजपकडे आली आणि रामराजेंचे पारंपरिक विरोधक रणजित निंबाळकरांना उमेदवारी मिळाली. त्यानंतर रामराजेंनी आधी मोहिते पाटलांची भेट घेतली. त्यावेळी मोहिते पाटलांसोबत रामराजे देखील बंडाचं निशाण घेतील अशा चर्चा झाल्या. नंतर मुंबईमध्ये फडणवीसांच्या सागर बंगल्यावर अजित पवार, फडणवीस, रामराजे, माढ्यातले काही आमदार यांच्या बैठकीत तोडगा निघाला नाही. अखेर फलटणमध्ये एका मेळावा घेत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना रामराजेंनी जाणून घेतल्या, पण त्यानंतर देखील रणजित निंबाळकरांना मदत नाही हाच निर्णय झाला. पण संजीवराजे किंवा रामराजे उभे राहणार का याविषयी संभ्रम कायम राहिला. आता शरद पवारांसाठी माढ्यातून रामराजे किंवा संजीवराजे असतील का, तर याची शक्यता खूपच कमी, कारण बंडावेळी जे मोठे नेते शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत आले त्यामध्ये रामराजे देखील होते. अजित पवारांसोबत जाणं म्हणजे भाजपसोबत जाणं म्हणजेच रणजित निंबाळकरांसोबत संघर्ष होणार याची कल्पना त्यांना पूर्वीपासूनच होती. त्यामुळे त्यावेळी घेतलेला निर्णय आता बदलून ते शरद पवार गटात गेले आणि त्यांनी किंवा संजीवराजेंनी तुतारी हातात घेतली तर भूमिका बदलल्याचा ठपका त्यांच्यावर बसेल. त्यामुळे एक वेळ ते महायुतीत राहून रणजित निंबाळकरांना मदत करणार नाहीत, मात्र शरद पवार गटाकडून उमेदवारी लढवणार नाहीत हे स्पष्टपणे म्हणता येते. आता शरद पवारांपुढे पर्याय कोण उरतो, तर पवारांसमोर एकमेव पर्याय उरतो तो म्हणजे गणपतराव देशमुखांच्या नातवांचा, अनिकेत किंवा बाबासाहेब देशमुख. रणजित निंबाळकरांच्या विरोधात एकी दाखवण्यासाठी मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शेकापचे जयंत पाटील आणि गणपतराव देशमुखांचे दोन्ही नातू देखील उपस्थित होते. त्याचवेळी रामराजे किंवा मोहिते पाटील हे रणजित निंबाळकरांविरोधात थेट मैदानात उतरणार नाहीत, तर शेकापचा उमेदवार इथे उतरवला जाऊ शकतो अशा चर्चा झाल्या. या बैठकीनंतर जयंत पाटलांनी देखील शरद पवारांची भेट घेतली आणि मवियाकडून ही जागा शेकापला दिली जावी यासाठी चर्चा केली. मात्र मधल्या काळात महादेव जानकर हेच मवियाचे उमेदवार असतील यावर जवळजवळ शिक्कामोर्तब झाल्याने शेकाप आणि गणपतरावांच्या नातवांची नावं मागे पडली, पण आता पुन्हा ही नावं चर्चेत आली आहेत. माढ्यासारखा आपला हक्काचा गड परत मिळवण्यासाठी शरद पवार इथे शेकापचा उमेदवार उतरवू शकतायत. 2019ला सांगोला विधानसभेतून aniket deshmukh यांचा फक्त 768 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे निवडणूक लढवण्याचा अनुभव पाठीशी असल्याने ते मैदानात उतरू शकतात. तर दुसरीकडे गणपतरावांचे दुसरे नातू बाबासाहेब देशमुख हे देखील गेल्या काही दिवसांपासून सांगोला विधानसभेची तयारी करतायत. जी माहिती आली आहे त्यानुसार या दोन्ही बंधूंमध्ये तेवढं सख्य नाहीये. त्यामुळे अनिकेत देशमुखांना लोकसभा आणि बाबासाहेब देशमुखांना विधानसभा अशी विभागणी करण्याच्या चर्चा सध्या माढ्यात सुरू आहेत. याशिवाय सध्या शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी देखील मतदारसंघात फिरायला सुरुवात केल्याने त्यांचं देखील नाव चर्चेत आले.
थोडक्यात सध्या तरी मोहिते पाटील निंबाळकर यांच्या भूमिकेवर शरद पवारांचा उमेदवार ठरेल असं बोललं जात आहे. जर या चर्चेतून काही मार्ग निघाला नाही तर शरद पवार या जागेसाठी देशमुखांच्या कोणत्या तरी एका नातवाला मैदानात उतरवू शकतात असं म्हणता येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारखे व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.